श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, आज असं मी एक म्हणजे छोटीशी सेवा आहे, खूप पण खूप अशी प्रभावी सेवा आहे. तर मी तुमच्या सो म्हणजे सांगणार आहे ती सेवा कोणती आहे. तर बघा, सगळ्यांच्या जीवनात दुःख, संकट, क्लेश, समस्या, अडीअडचणी सगळ्यांच्या जीवनात असतात. असं कोणीच सुखी नाही आहे पृथ्वीवर येऊन. तर आपल्याला ज्या अडीअडचणी, समस्या असतात, घरातले क्लेश असतात, ते कमी करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. असं नाही की ही सेवा केली म्हणजे पूर्ण तर आप म्हणजे पूर्ण होईल. तर याचा आपल्याला लाभ हळूहळू होत असतो, एकदम याचा लाभ मिळत नसतो. आता या कोणत्याही सेवा करा, त्याचा एकदम म्हणजे असं हां चला आज ही सेवा केली आणि उद्या त्याचं लगेच फळ मिळणार आहे असं नसतं. की आपल्याला ह्या ज्या आपण सेवा करत असतो यांचं फळ आपल्याला हळूहळू मिळत असतं. आणि ज्या काही सेवा कर सांगत असतो आम्ही आणि आपण ज्या करत असतो त्यांचा हळूहळू आपल्यावर प्रभाव पडत असतो. तर तुम्ही या सेवा जर करत असणार तर बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येत असेल. आपण ज्या काही सेवा सांगत असतो आणि त्या आपण करतो तर त्याचा तुम्ही हळूहळू अनुभव घ्या की पू पूर्वस्थित म्हणजे आपलं परिस्थिती कशी होती घरामध्ये आणि जे आपण सेवा करायला लागलो त्याच्यानंतर आपल्या घरात कसा म्हणजे प्रादुर्भाव म्हणजे प्रभाव दिसून येतो घरामध्ये. तर तुम्हाला नक्कीच असा काही गोष्टींचा अनुभव आपल्याला येतच असतो. तर अशीच एक आपल्याला आज सेवा करायची आहे. बघा, तर काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे आपण हे चिन्ह शुभ वेळी, शुभ दिवशी कोणतीही पूजा मांडताना आपण ते चिन्ह काढतच असतो. तर ते चिन्ह कोणतेही तुम्हाला समजलंच असेल की आपण सर्वात प्रथम कोणतीही पूजा मांडताना किंवा शुभ वेळी ते चिन्ह काढत असतो. तर तुम्हाला कळलंच असेल की ते चिन्ह कोणतं आहे. तर ते चिन्ह आहे स्वस्तिक. बघा, स्वस्तिक आपल्याला असं छोटंसं चिन्ह दिसतो, पण त्याच्या मागे म्हणजे खूप असं म्हणजे काहीतरी आहे, देवी शक्ती आहे एक ते चिन्ह म्हणजे खूप असं म्हणजे त्याच्यात विष्णू भगवान, माता लक्ष्मी, विघ्नहर्ता गणेश यांच्या वास त्या स्वस्तिकमध्ये आहे. आणि ज्या दोन रेषा असतात आपण आजूबाजूला काढत असतो ते त्यांचं म्हणजे एक महत्त्वाची अशी माहिती त्यांच्या मागे. आता मला जेवढी माहिती तेवढी मी सांगते. ज्या दोन रेषा असतात ते सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद असे चार वेद असतात. आणि ज्या आपण आजूबाजूला म्हणजे स्वस्तिकच्या ज्या आडव्या उभ्या रेषा असतात तिथं गणेश, गणेशांचं विघ्नहर्ता गणेश, ल माता लक्ष्मी, पार्वती, आणि विष्णू भगवानचा वास असतो त्यामध्ये. आणि जे मधलं टिंब असतो, पाच टिंब असतात बघा, आपण मध्ये एक एक टिंब काढतो आणि मध्ये एक टिंब असतं, ते विष्णू भगवानची नाभी असते. तर नाभीमधूनच ही सृष्टी निर्माण झालेली. तर अशा त्या म्हणजे स्वस्तिकच्या मा मागे काहीतरी अशी दैवी शक्ती. तर म्हणून आपण कोणतेही पूजेच्या वेळीस म्हणा हे स्वस्तिकचे चिन्ह का काढलं जातो याचा थोडा आपण अभ्यास केला पाहिजे. तर का केला जातो, तर त्याच्या मागे काहीतरी दैवी शक्ती असल्यामुळे हे स्वस्तिक काढलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं ऑफिस असेल, ब्युटी पार्लर असो किंवा दुकान असो, ऑफिस असो, काही आपलं म्हणजे जो व्यवसाय असेल, जो धंदा असेल, तिथे आपण स्वस्तिकचं चिन्ह काढलं गेलं पाहिजे. ऑफिस असेल तर ऑफिसच्या म्हणजे चारही भिंतींना जरी काढलं तरी चालणार आहे. आणि मुख्य दरवाजा असेल एंट्रीचा, त्याच्यावरती जरी आपण स्वस्तिक काढलं तरी शुभ मानलं जाणार आहे. कारण की नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल, सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करणार आहे. स्वस्तिकमध्ये इतकी पॉवरफुल म्हणजे हे असते ऊर्जा. तर तुम्ही हे स्वस्तिकचे चिन्ह काढा आणि बघा, हे पंचधातूचंही आपल्याला स्वस्तिक असे मिळत असता. हे पिरॅमिडचं स्वस्तिक आहे, हे पण लावलं मुख्य दरवाजावरती असं तरी चालतं. हे बाबा फक्त स्वच्छ क्लीन धुवून घ्यायचं. याची दररोज म्हणजे अगरबत्ती ओवाळली गेली पाहिजे, नुसतं लावून दिलं चालत नाही. याची पण पूजा करायची दररोज. उंबरठ्याची पूजा झाली की लगेच मुख्य दरवाजाची स्वस्तिकच्याही असं म्हणजे आतल्या बाजूला लावलं, पूजा केली तरी चालणार आहे. असं पंचधातूचंही मिळतं प्लेनमध्ये, म्हणजे स्व हे पंचधातूचंही स्वस्तिक लावलं मुख्य दरवाजाचं तरी चालणार आहे. आणि दुसरं म्हणजे आता सकाळी आपण उठतो, जिना वगैरे साफ करतो, मुख्य दरवाजाचा उंबरठा, हळदीचं लेपन झालं, रांगोळी काढली गेली तर आपल्याला कुंकवाने काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. दररोज काढलं तरी चालणार आहे. खूप अशी म्हणजे प्रभावी सेवा आहे. लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहणार आहे. मुख्य दरवाजे स्वस्तिक काढायचे म्हणजे गरिबी आपल्या घरातून निघून जाईल. दररोज जर तुम्ही हे चिन्ह काढलं दरवाजाच्या मुख्य दरवाजावरती तर आपली घर गरिबी कायमची निघून जाणार आहे. फक्त तुम्ही ही सेवा करून बघा दररोज, तुम्हाला हळूहळू अनुभव येईल. लक्ष्मीचा विघ्नहर्ता गणेश आणि लक्ष्मीचा वास त्या स्वस्तिकमध्ये असतो, तर गरिबी निघून जाईल तुमच्या घरातून. दररोज काढा. आणि मुख्य दरवाजात म्हणजे तुमच्या घरात आता एखादी आजारी व्यक्ती असेल, आजूबाजूचे म्हणजे बघा ऑफिसला असता, शेजारपाजा एखादी त्रास देत असतो, तर तुम्ही हळदीने स्वस्तिक काढू शकता मुख्य दरवाजाच्या वरती, तर त्या शत्रूचाही नाश होईल, म्हणजे तो आपल्याला त्रास द्यायचं सोडून देईल. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.
बघा, एखाद्या वेळेस काय होतं की शत्रू कोण आणि मित्र कोण आपल्याला कळत नसतो, त्यांचाही आपल्याला त्रास होत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, मुख्य दरवाजावरती हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, तर शत्रूचाही नाश होत असतो आणि तो आपल्याला त्रास कमी द्यायला लागतो. तर तुम्ही आवर्जून हा हळदीने स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक कशा पद्धतीने काढायचं मुख्य दरवाजावरती ते तुम्हाला सांगते. बघा, हळदीचं लेपन झालं आहे, रांगोळी पण काढून झाली, तुपाचा दिवा लावला आहे आणि एक छोटीशी वाटी घ्यायची. वाटीमध्ये कुंकू, गंगाजल असेल तर गंगाजल पण घेऊ शकता. दहा रुपयाची अशी बॉटल येत असते, पाणी टाकू शकता तुम्ही स्वच्छ क्लीन. तर अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजावरती आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचे. ह्याच पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचे. नाही तर आपण काय करतो, गुणाकाराची फुली करतो आणि आडव्या उभ्या रेषा देत असतो, तर तसं करायचं नाही. ह्याच पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचे आणि हे चार टिंब द्यायला विसरायचं नाही आहे. आणि ह्या दोन रेषा असता ह्या ह्या आपण काढायला विसरायच्या नाही आहे. आणि पूर्ण स्वस्तिक काढल्या गेल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू धूप दीप ओवाळून घ्यायचे. खूप असं शुभचिन्ह आहे. आपल्या घरातून गरिबीचा पूर्ण नाश होतो. गरिबी जर आपल्याला घरातून काढायची असेल तर नक्की हा उपाय तुम्ही करू शकतात. दररोज केला तर आपलं चांगलं होणार आहे. करून बघा ही सेवा, गरिबी आपण आपल्या घरातून निघून जाणार आहे आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरात अखंड राहणार आहे जर तुम्ही ही सेवा केली रोज तर. बघा, धूप दीप अगरबत्ती ह्या पद्धतीने ओवाळून घ्यायचे. फक्त दोन मिनटं लागता, फक्त दोन मिनटाची सेवा आहे. आपल्याला काही करायचं नाही, जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्ही ही सेवा करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल बघायला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.